नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो, तुम्ही तर मजेत असणार, पण माझा एक जो मित्र आहे ना, ज्यांनी टाटा कॅपिटलच्या अनलिस्टेड शेअरमध्ये गुंतवणूक केली होती, तो अजिबात मजेत नाहीये. का माहितीये? त्यांनी ही गुंतवणूक केली होती एप्रिल 2024 मध्ये, जेव्हा त्या एका शेअरचा भाव 1125 एवढा चालू होता. आणि जेव्हा या शेअरचा प्राइस बँड डिक्लेअर झाला, तेव्हा याचा अपर प्राइस बँड जो डिक्लेअर झालेला आहे तो आहे 326 रुपये. जेव्हा त्याला कळालं की 1125 वरनं एक घसरगुंडी झालेली आहे प्राइसमध्ये 326ला, तर तो म्हणला मला टाटा करायला लागलं माझ्या कॅपिटलला. पण त्याला वाईट अनुभव आला म्हणजे कंपनी भंगार आहे असं म्हणू शकतो का आपण? तर नाही. तुम्हाला कंपनीचा स्वतः अभ्यास केला पाहिजे आणि मग तुम्ही ठरवू शकता की ही कंपनी चांगली आहे का नाही. आणि या अभ्यासासाठी जो आजचा व्हिडिओ आहे तो एक तुम्ही बेस म्हणून नक्की पकडू शकता. ज्या लोकांना असं वाटतंय की या कंपनीबद्दल आम्हाला ऑलरेडी भरपूर काय काय माहिती आहे, तेव्हा त्यांनी नक्की चेक करा की या तीन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येतात का. कोणते तीन प्रश्न? सगळ्यात पहिल्यांदा मध्ये 2024 ते 2025 इथे एक सडन जंप बघायला मिळतो कंपनीच्या नंबर्समध्ये, तो झाला तरी कशामुळे? दुसरं, कंपनी ओव्हरव्हॅल्यूड वाटतेय का अंडर व्हॅल्यूड वाटतेय त्याच्या पियर्सच्या तुलनेमध्ये? आणि सगळ्यात महत्त्वाचं, लिस्टिंग झाल्यानंतर अजूनही सेलिंग वाढेल कंपनीमध्ये का नाही? सो या सर्व प्रश्नांची उत्तर आपण बघून घेणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मीरू अल्ला उन्नारू हैदराबाद. तुम्हाला वाटलं असेल रचनाला अचानक काय झालं, आत्तापर्यंत तर बरी होती, ही अचानक तेलुगूमध्ये का बोलायला लागली? अहो कारण आहे, हैदराबादला तर चालली आहे मी, बिर्याणी खायला नाही फक्त. आपला हर घर इन्व्हेस्टर इव्हेंट हैदराबादमध्ये होतोय. सो जर तुमचे कोणी नातेवाईक हैदराबादमध्ये असतील तर त्यांना नक्की सांगा, 11 ऑक्टोबरला इंग्रजीत कार्यक्रम होणार आहे. बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील. प्रथमच मी एक अर्ली बर्ड ऑफर पण ठेवलेली आहे आणि त्याच्यामुळे जे कोण लवकर तिकीट्स बुक करतील त्यांना 100 रुपीज ऑफ आहे पर तिकीट. सो याची बुकिंग लिंक तुम्हाला मी पिन कॉमेंटमध्ये देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आणि एवढं मी आता तेलुगू बोललेलीच आहे, तर अजून एक वाक्य पण म्हणते की त्वरलो कलुद्दाम, म्हणजे भेटूया लवकरच. सगळ्यात पहिल्यांदा नेहमीप्रमाणे आधी कंपनी काय करते हे तर माहिती पाहिजे ना, तर आपण त्या तीन प्रश्नांकडे वळू. तर Tata Capital Ltd ही जी कंपनी आहे ज्याचा IPO आलेला आहे, ती एक फ्लॅगशिप फायनान्शियल सर्व्हिसेस कंपनी आहे टाटा ग्रुपची. फ्लॅगशिप फायनान्शियल सर्व्हिसेस कंपनी म्हणजे काय, एक महत्वाची नामांकित कंपनी आहे टाटा ग्रुपची. ही एक upper layer non banking financial company आहे. आता तुम्ही म्हणाल बापरे, फारच जास्ती गोष्टी येत आहेत. नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी म्हणजे काय, बँकेसारखी काम करणारी एक कंपनी. थोडक्यात काय, जशी बँका लोन देते तशी NBFC non banking financial company सुद्धा लोन देऊ शकते का? तर नक्की देऊ शकते. फक्त NBFC कडे बँकिंग लायसन्स नसतो आणि त्याच्यामुळे ते बँक हे नाव नाही लावू शकत. जसं ICICI bank, HDFC bank, Axis bank हे बँक नाव का लावू शकतात? त्यांच्याकडे बँकिंग लायसन्स आहे म्हणून. NBFC जसं की टाटा कॅपिटल, तुम्ही श्रीराम फायनान्स नाव ऐकलं असेल, मुथूट फायनान्स नाव ऐकलं असेल, या सगळ्या कंपन्या झाल्या NBFC ज्या बँक हे नाव नाही लावू शकत.
आता तुम्ही म्हणाल ठीक आहे Rachana, NBFC non banking financial company म्हणजे काय कळालं, त्यांच्याकडे बँकिंग लायसन्स नसतो हेही कळालं, पण हे अप्पर लेअर म्हणजे काय? थोडक्यात अप्पर लेअर NBFC म्हणजे मोठ्या NBFCs असतात आणि त्यांना त्याच्यामुळे नियम पण जास्ती कडक लागू होतात. ओके, जेवढ्या बँकांना कडक नियम असतात तसेच या अप्पर लेअर NBFCला सुद्धा कडक नियम अप्लाय होतात. इथपर्यंत ओके. आता कंपनी मी म्हटलं असं लोन देते मान्य आहे, पण टोटल किती माहिती आहे? 25 पेक्षा जास्ती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कंपनी लोन देते. पण अहो हे लोन देते ते कोणाला देते? तर 3 प्रकारच्या बॉरोवर्सला लोन देते. कोणचे तीनचे प्रकार आहेत? एक म्हणजे रिटेल, तुम्हा आम्हासारखे लोक आपल्याला लोन देते. दुसरं कॉर्पोरेट फायनान्स देते, म्हणजे कंपन्यांना लोन देते, मोठ्या मोठ्या कंपन्यांना. पण फक्त मोठ्या कंपन्यांना का तर नाही, SMEsला सुद्धा लोन देते. SME म्हणजे काय? स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइजेस, यांना सुद्धा ही NBFC loan देते. ओके, आता रिटेल म्हणजे तुम्हा आम्हासारख्या लोकांना जे लोन देते ते कोणते लोन असू शकतात? नेहमीच आपले गृहकर्ज म्हणा, वाहन कर्ज म्हणा, त्याच्यानंतर पर्सनल लोन म्हणा, हे सगळे जे आपले नेहमीचे जे लोन्स असतात ते तुम्हा आम्हासारख्या लोकांना देते. कॉर्पोरेट फायनान्स जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्यांच्यासाठी इक्विपमेंट फायनान्स म्हणा, इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्स म्हणा, असे सगळे लोन्स दिले जातात. ओके, इथपर्यंत तर कळालं आपल्याला, लोन तर देते कंपनी, पण फक्त लोन देते का? तर नाही. कंपनी क्रेडिट कार्ड्स पण विकते, इन्शुरन्स पण विकते, वेल्थ मॅनेजमेंट सोल्युशन्स पण विकते. थोडक्यात इतर चिल्लर थर्ड पार्टी सोल्युशन्स की ज्याच्यातनं त्यांना कमिशन मिळू शकतं, फीज इन्कम मिळू शकतं, अशा सुद्धा गोष्टी कंपनी करते. आता तुम्हाला 2 प्रश्न पडले असतील. सगळ्यात पहिल्यांदा हा प्रश्न पडला असेल की ठीक आहे, रिटेलला लोन देते, कॉर्पोरेट्सला देते, SMEsला देते, पण सगळ्यात जास्ती कोणाला देते? त्याच्यासाठी हा चार्ट बघा. इथे तुम्हाला कळेल की रिटेलसाठी 61.3% एवढं लोन फक्त रिटेलला दिलेलं आहे. त्याच्या खालोखाल SME finance आहे 26.2% आणि सगळ्यात छोटा चंक जो आहे तो आहे कॉर्पोरेट फायनान्स 12.5%. ओके, सो कंपनीचा फोकस कुठे आहे सांगा? रिटेल लेंडिंगमध्ये, कारण 61.3% हे तर कळालं. मग दुसरा फोकस कुठे आपल्याला माहिती पाहिजे की लोन्स देण्यात फोकस आहे का क्रेडिट कार्ड विकण्यात फोकस आहे का इन्शुरन्स विकण्यात फोकस आहे, कशात फोकस आहे? त्याच्यासाठी जर तुम्ही हा चार्ट बघितला तर तुम्हाला दिसेल कंपनीचे इंटरेस्ट इन्कम, हा जो 30 जूनचा आकडा आहे याची मी फक्त टक्केवारी काढलेली आहे. तर इंटरेस्ट इन्कम मधनंच कंपनीला जवळजवळ 90% जास्ती रेव्हेन्यू येतो. फीज इन्कम जो आहे, हा फीज इन्कम जो आहे त्याच्यातनं त्यांना जवळजवळ 7.5% त्यांच्या रेव्हेन्यूच्या येतो आणि इन्व्हेस्टमेंट इन्कममधनं जेमतेम 2.4% रेव्हेन्यू येतो. सो ऑल इन ऑल तुम्हाला काय लक्षात आलेलं आहे, कंपनीसाठी मेन गोष्ट काय आहे तर इंटरेस्ट इन्कम. आता वळूयात इंडस्ट्री अनालिसिसकडे. याच्यात आपल्याला एक महत्वाची गोष्ट काय बघायची असते की कंपनीची ज्या इंडस्ट्रीला बिलॉंग करते ती इंडस्ट्री आत्ता किती वेगाने वाढतीये आणि पुढे जाऊन किती जास्ती वेगाने वाढू शकणार आहे. त्याच्यासाठी आपण बघूयात की आत्ता जो NBFCचा जो क्रेडिट शेअर आहे तो साधारण 13.2% वाढत आहे 2022 ते 2025 या फायनान्शियल इयर्समध्ये. आणि कंपनीची जी, कंपनीची नाही सॉरी, अख्ख्या इंडस्ट्रीची जी असेट अंडर मॅनेजमेंट आहे ती 13.5% ते 15% CAGRनी ग्रो होणं अपेक्षित आहे. थोडक्यात काय, आत्ताचा जेवढा ग्रोथचा स्पीड आहे त्याच्यापेक्षा स्पीड वाढण्याची शक्यता आहे, जी चांगली गोष्ट आहे. आपण आता क्रेडिट सेगमेंट रिटेलसाठी कसं आहे हे बघतोय. रिटेलसाठी तर अजून स्ट्रॉंग ग्रोथ एक्सपेक्टेड आहे. 14 ते 16% ग्रोथ एक्सपेक्टेड आहे 2025 ते 2028 पर्यंत. आता मी क्रेडिटबद्दल का स्पेसिफिक सांगितलं रिटेलमधलं आणि स्पेसिफिकली, कारण तुम्हाला आठवत असेल तर रिटेल जवळजवळ 61% अकाउंट फॉर करते या कंपनीसाठी. सो रिटेल ग्रोथ जास्ती होतीये का नाही हे बघणं खूप महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल रिटेल ग्रोथ का बरं जास्ती होणं अपेक्षित आहे, तर ते नॉर्मल कारण आहे. तुम्हाला माहितीच आहे की मिडल क्लास आपल्याकडे अजून अजून वाढतोय, अर्बनायझेशन म्हणजे जास्तीत जास्ती लोक, शहरीकरण जास्ती होतंय, त्याच्यामुळे इन्कम नक्की जास्ती वाढतंय लोकांचं. घरात नवरा बायको दोघंही कमवत आहेत, त्याच्यामुळे जास्ती इन्कम घरात येते. सो या सगळ्या कारणांमुळे जेवढे पैसे वाढले तेवढ्या लोकांच्या महत्वाकांक्षा वाढतात, त्या वाढल्या की लोन घेतात लोक, लोन जास्ती घेतलं की अशा NBFCsला फायदा होतो, बरोबर. So all in all I hope तुम्हाला कळालं असेल की इंडस्ट्री तरी चांगल्या रेटनी ग्रो होणं एक्सपेक्टेड आहे का, तर आहे. आता वळूया या तीन महत्वाच्या प्रश्नांकडे. पण एक मिनिट, हे तीन महत्वाच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन अभ्यास करून मग तुम्ही शेवटी ठरवणार की तुम्ही या कंपनीच्या IPO साठी सबस्क्राईब करायचंय का नाही. पण एवढा विचार करायलाच नाही लागत. काय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, ते फुकट आहे. पटकन अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून टाका, ती बेल आयकन हाणायला विसरू नका, म्हणजे इथून पुढे मी जे जे भारी व्हिडिओज घेऊन येईन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ओके, सो वळूयात पहिल्या प्रश्नाकडे की या कंपनीच्या काही महत्वाच्या आकड्यांमध्ये एक मोठी जंप होती, एक मोठी उडी बघायला मिळाली. कुठल्या फायनान्शियल इयर्समध्ये, 2024 पासून 2025 मध्ये. तर ही किती मोठी उडी आहे हे पटकन बघून घ्या. आता जर तुम्ही बघितलं तर इंटरेस्ट इन्कम किती झाले बघा, हे सगळे रुपीज मिलियन्समध्ये आहेत. ओके, मी राऊंड ऑफ करून सांगते याकडे. तर 1,63,000 मिलियनवरनं 2,57,000 मिलियन पर्यंत इंटरेस्ट इन्कम गेलेलं आहे. एकदम सडन, ही 50% जास्तीची जंप आहे. ओके, सो इंटरेस्ट इन्कम तर वाढलं, लोन्सही तेवढे जास्त डिस्पर्स झाले का? तर तुम्हाला इथे हे पण दिसेल, टोटल ग्रॉस लोन्स बघा 2024 16,12,000चा आकडा आहे. मी परत म्हणते, मी सगळे रुपीज राऊंड ऑफ करून सांगते आणि मिलियन्स मधले आकडे आहेत हे. 16,12,000 वरनं डायरेक्ट 22,65,000 वरती लोन्स गेले. एवढं काय केलं अचानक की त्यांनी 2024-25 मध्ये काय असं त्यांनी केलं ज्याच्यामुळे एवढी मोठी ग्रोथ झालेली आहे? बरं, फक्त व्याजाच्या इन्कम मध्ये ग्रोथ आहे का, फक्त लोन मध्ये ग्रोथ आहे का? ब्रांचेस जर तुम्ही बघितला तर 24 ते 25 मध्ये 867 वरनं direct 1496 branches, more than 50% jump आहे हा. नंबर ऑफ एम्प्लॉईज 19,000 वरनं डायरेक्ट 29,000 एम्प्लॉईज झाले. 4.5 मिलियन कस्टमर्स ग्राहक वरनं 7 मिलियन ग्राहक झाले. अहो, घडलं काय ज्याच्यामुळे एवढी अचानक मोठी जंप आली? तर घडलं असं की त्यांचं मर्जर, म्हणजे Tata Motors Finance Limited म्हणून एक कंपनी आहे, त्यांचीच group company. Tata Motors Finance Limited काय होती, NBFC होती. ती काय करायची, कोणाला लोन्स द्यायची, ज्यांना कमर्शियल व्हेकल्स घ्यायचेत त्यांना ही कंपनी लोन देत होती. ओके, आता टाटा मोटर्स फायनान्शियल लिमिटेड ही टाटा कॅपिटल लिमिटेडमध्ये विलीन झाली. विलीन झाली म्हणजे मर्ज झाली. ओके, सो थोडक्यात काय झालं बघा, टाटा मोटर्स फायनान्स लिमिटेडचे जे कस्टमर्स होते ते आता ह्यांचे कस्टमर, त्यांचे जे एम्प्लॉई होते ते ह्यांचे एम्प्लॉई, त्यांनी जे लोन दिले होते ते ह्यांचे लोन झाले.
त्यांचं जेवढं व्याजाचं इन्कम होतं ते यांचं व्याजाचं इन्कम झालं. त्याच्यामुळे ओव्हरऑल आकडे का वाढले? मेनली या मर्जरमुळे वाढले. त्याची इफेक्टिव्ह डेट 8 मे 2025 असली तरी अपॉइंटेड डेट 1 एप्रिल 2024 आहे आणि म्हणूनच फायनान्शियल्समध्ये आपल्याला एक मोठी जंप दिसते. पण सगळं मग भारी भारीच झालं का? काही त्याचा तोटा काहीच नाही झाला का? तर झालाय ना. काय बघा, आता आपण जर ह्या ग्रॉस स्टेज 3 लोन्सकडे आलो, स्टेज 3 लोन म्हणजे काय? बुडीत खाते होण्याची जास्तीत जास्त शक्यता, बॅड डेट्स आपण इंग्रजीत म्हणतो. बुडीत खात्याची एक टक्केवारी आपल्याला येते. 2023 मध्ये 1.7% स्टेज 3 लोन्स होते. ओके, मी म्हटलं हे कदाचित बुडीत खाते व्हायचे चान्सेस मॅक्सिमम असतात. 1.7 वरनं 1.5 वर आले होते, मात्र 2025 मध्ये हा आकडा 1.9 वर गेला. आता जर तुम्ही बघितलं तर इथे त्यांनी ex TMFL दिले, excluding Tata Motors Financial Limited दिले. हा 1.5% आहे ना, म्हणजे काय, 1.7 वरनं 1.5 वर आले, परत 1.5 वरच ते स्टेडी राहिले होते. बट जर तुम्ही बघितलं तर Tata Motors Finance Limited आल्यामुळे हा आकडा 1.9 वर गेलेला आहे, बरोबर. आणि तुम्ही जर इथं बघितलं 30 जून 2025ला तर हा आकडा 2.1 वरती गेलेला आहे. सो Tata Motors Financial Limited विलीन झाल्यामुळे सगळ्यात चांगल्या गोष्टी झाल्या का? तर नाही, इथे तुम्हाला स्टेज 3 लोन सुद्धा वाढलेले दिसतील. सो I hope तुम्हाला या सेक्शनमध्ये हे तरी कळालं की ही सडन जंप जी झाली 2024-25 मध्ये ती का झाली. आता वळूयात ह्या तीनपैकी दुसऱ्या प्रश्नाकडे की कंपनीचा जो काय शेअर आहे तो थोडा अंडर व्हॅल्यूड वाटतोय का ओव्हर व्हॅल्यूड वाटतोय? उत्तर मी तर देणार नाहीच आहे, पण तुम्हाला मी विचार नक्की करायला लावणार आणि तुम्ही तुमचं ओपिनियन एक बांधू शकाल किंवा ह्याच्यावर एक तुम्हाला बेस स्टडी तरी मिळेल की नक्की ओव्हर व्हॅल्यूड आहे, अंडर व्हॅल्यूड हे कसं चेक करायचं असतं. याच्यासाठी सोपं आहे, त्यांची तुलना त्यांच्या स्पर्धकांची करायची आणि जेवढ्या ठिकाणी हे पहिल्या नंबरवर येत आहेत, दुसऱ्या नंबरवर येत आहेत, तेवढ्या चांगल्या गोष्टी, बरोबर. बघून घेऊयात यांच्या, मी डायरेक्ट तुम्हाला RHPच दाखवते कंपनीचं. तर इथे तुम्ही जर बघितलं तर इथं पिअर कंपॅरिझन असा 294 पानावरती हा इथं अख्खा डेटा आहे. फक्त 836 पानी RHP आहे, त्याच्यातला महत्वाचा डेटा दाखवते आता. Okay, Tata Capital is the third largest diversified NBFC in India as at June 2025. सगळ्यात मोठी डायव्हर्सिफाईड NBFC आहे. जर तुम्ही इथं बघितलं तर तिसऱ्या क्रमांकावर का म्हणतायत ते? जर तुम्ही बघितलं ग्रॉस लोन, कितीचे लोन दिलेले आहेत, तर 4414 बिलियन हे श्रीराम, हे बजाज फायनान्सचे लोन्स आहेत. श्रीराम फायनान्सचे 2722 बिलियनचे लोन्स आहेत. Tata Capital 2334 billion. Okay, so third largest आहे कशामध्ये, तर ओव्हरऑल लोन्स किती दिलेत याच्या तुलनेमध्ये. आपण अजून पण काही महत्वाचे डेटा पॉईंट्स बघणार आहोत. फास्टेस्ट ग्रोईंग ब्रांच नेटवर्क आहे अमंग पियर्स. त्यांच्या ज्या ब्रांचेस वाढलेल्या आहेत त्याच्यात जर तुम्ही इथं बघितलं 66.6% दर सरासरी वाढ झालेली आहे ब्रांचेसमध्ये. आता ही वाढ का झालेली आहे तो तुम्हाला माहिती आहे, Tata Motors Financial Limited विलीन झाल्यामुळे पटकन एक वाढ झालेली आहे ब्रांचेसमध्ये. इथं परत दिसते बघा 800 वरनं डायरेक्ट 1500 जवळजवळ, बरोबर. बट ओव्हरऑल जर तुम्ही ब्रांचेसचा आकडा म्हणला तर बजाज फायनान्स खूप जास्ती आहे, 4192, श्रीराम फायनान्स 3225 आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली L&T finance आहे 2496, मग चोलामंडलम 1703 आणि मग टाटा capital 1516. Okay, so number of ब्रांचेसमध्ये पण असं काही नंबर 1 वरती वगैरे आहे का, तर ॲज सच नाही आहे. आता आपण अजून एक महत्त्वाचं, आता थोडंसं आपण फायनान्शियल्सकडे वळूया. मी तुम्हाला जेवढं जास्ती तेवढं चांगलं का जेवढं कमी तेवढं चांगलं सगळं पटापट सांगत जाणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा प्रॉफिटेबिलिटी मेट्रायसेस बघूयात आपण, प्रॉफिटेबिलिटी मेट्रिक्स बघूयात आपण. यील्ड ऑन ॲडव्हान्सेस हा आकडा जेवढा जास्ती तेवढा चांगला. आपल्याला आता काय बघायचं माहिती आहे का, थोडं फास्ट घेणार आहे मी. नंबर 1 वरती किंवा नंबर 2 वरती आहे का बघायचंय. इथे नंबर 1 कोण दिसतंय बघा, यील्ड ऑन ॲडव्हान्सेस जेवढं जास्ती तेवढं चांगलं. Number 1 Shriram finance, number 2 Bajaj finance आणि L&T finance पण आहे. हे कुठेही नंबर 1 नंबर 2 मध्ये येत नाही. कॉस्ट ऑफ बॉरोईंग जेवढं कमी तेवढं चांगलं. कमी कोणाचा आकडा आहे तुम्ही जर इथं बघितलं तर 7.1 L&T finance आहे, मग सुंदरम फायनान्स 7.5 आहे, बजाज फायनान्स 7.6 आहे, 7.8 आहे. सो 1 किंवा 2 पैकी येत नाही. नेट इंटरेस्ट मार्जिन जेवढं जास्ती तेवढं चांगलं. इथंच क्लिअर कट दिसतंय तुम्हाला 9.9 9 पॉईंट आहे, 5.2 वरती. ओके, अजून एक दोन सांगते. कॉस्ट टू इन्कम रेशो जेवढा कमी तेवढा चांगला. इथंच बघा बजाज फायनान्स 33, श्रीराम फायनान्स 30 आणि टाटा कॅपिटल 42 वरती. ऑपेक्स ऑपरेटिंग एक्सपेन्सेस जेवढे कमी तेवढे चांगले. ह्यांचे 2.7 आहेत, पण आदित्य बिर्ला 1.9 आहे आणि सुंदरम फायनान्स पण 2.7 आहे, पण त्यातल्या त्यात ओके, not bad, top 3 मध्ये तरी येत आहे. क्रेडिट कॉस्ट जेवढी कमी तेवढं चांगलं. इथे तुम्ही जर बघितलं तर 0.4 सुंदरम फायनान्स, आदित्य बिर्ला 1.3 आणि यांचं मात्र 1.4 वरती. Return on asset, return on equity जेवढं जास्ती तेवढं चांगलं. आणि तुम्हाला इथं क्लिअर कट दिसते, बजाज फायनान्स म्हणा, श्रीराम फायनान्स म्हणा, दोघांचे खूप जास्ती आहे टाटा कॅपिटलच्या तुलनेमध्ये. ऑल इन ऑल आपल्या लक्षात आलं असेल तर टॉप 1 किंवा 2 पोझिशनमध्ये हार्डली ही कंपनी येते. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर PE ratio, actually NBFC साठी PB ratio जास्ती बघितला जातो, तर price to book value ratio यांचा किती येतोय तर 4.10 येतोय आणि इंडस्ट्रीचा ओव्हरऑल PB रेशोच्या खूप काही खालती आहे असं नाही, आसपास आहे असं म्हणायला हरकत नाही. बट PB ratio जर तुम्ही बघितला तर श्रीराम फायनान्सचा 2 आहे फक्त. अर्थात बजाज फायनान्सचा थोडा जास्ती आहे, 6.5 आहे. बट ऑल इन ऑल यांचा PB ratio एक फेअरली व्हॅल्यूडच्या आसपास वाटतोय. PE ratio जर तुम्ही बघितला तर इंडस्ट्रीचा PE ratio आहे 26 आणि यांचा PE ratio आहे 33. अर्थात बजाज फायनान्सचा जास्ती आहे, 37ला आहे, पण श्रीराम फायनान्स 12ला PE ratio आहे फक्त. सो ऑल इन ऑल आता जेव्हा तुम्हाला एवढा अभ्यास मी तुम्हाला सांगितलेला आहे, तुम्ही पण तुमचा अभ्यास करा आणि मग ठरवा कंपनी ओव्हर व्हॅल्यूड आहे का अंडर व्हॅल्यूड. वळूयात आता या 3 प्रश्नांपैकी फायनल प्रश्नाकडे की IPO list झाल्यानंतर, या कंपनीचे शेअर्स लिस्ट झाल्यानंतर अजून सेलिंग येऊ शकते का? आता याच्याकडे आपल्याला काय माहिती पाहिजे माहिती आहे का, की असा सेबीचा नियम आहे की प्रमोटरचं होल्डिंग मॅक्सिमम 75% एवढं असू शकतं लिस्टिंग झाल्यानंतर. सो लोकांना काय वाटतं, बाप रे लिस्टिंग झाल्या झाल्यामुळे थोडक्यात प्रमोटरला भरपूर विकायला लागतील, कारण पोस्ट IPO प्रमोटरचं होल्डिंग या केसमध्ये 85% बरं का. सो 85%वरनं 75% म्हणजे 10% भस्कन सेलिंग करायला लागेल असं लोकांना वाटतं. तसं नाहीये.
सेबीचे नॉर्म्स असे आहेत की जर एखादी कंपनी मोठी असेल ज्याचं मार्केट कॅप 1 लाख करोडपेक्षा जास्ती आहे लिस्टिंग नंतर, जे टाटा कॅपिटलचं होणार आहे, अशा केसमध्ये जो 75% जो क्रायटेरिया आहे तो तुम्हाला फुलफिल करायचा आहे 5 वर्षांपर्यंत लिस्टिंग झाल्यानंतर. थोडक्यात काय, टाटा कॅपिटलचा प्रमोटर होल्डिंग 85% असणार आहे लिस्ट झाल्यावर. त्यांना 85 ते 75 यायचं आहे, मान्य आहे, पण किती वर्षात? 5 वर्षांमध्ये. सो सेलिंग येऊ शकतं का? येऊ शकतं, पण ताबडतोब येणं अवघड आहे. 5 वर्षांमध्ये पुढचा 10% स्टेक ते हळूहळू करत विकतील. इथपर्यंत ओके. आता वळूयात काही की रिस्ककडे. जसं आपण मगाशी म्हणलेलो आहे की ॲसेट क्वालिटी रिस्क, त्यांचे जे स्टेज 3 लोन्स होते ते तुम्हाला मी सांगितलं होतं का 2.1% झालेले आहे. पण तुम्हाला अजून एक सांगते, जरी 2.1% स्टेज 3 लोन्स असतील तरी तुम्ही त्यांच्या जर पियर्सची तुलना केली तर हा आकडा काही फार मोठा नाहीये. इनफॅक्ट त्यांचं टॉप 3 मध्ये येतात हे, म्हणजे इतपत मॅनेजेबल स्टेज 3 लोन्स आहेत. ओके. दुसरं अनसिक्युअर्ड लोन, जवळजवळ 20% लोन यांचे अनसिक्युअर्ड लोन आहेत आणि रिटेल लोन डिपेंडन्स खूप जास्त आहे. म्हणजे काय, तुम्हाला आठवत असेल तर रिटेलला 60% जास्ती लोन दिलेले आहेत. आता जर इकॉनॉमी आपली थोडी मंदावली, आपल्या इकॉनॉमीला तसं म्हटलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला माहिती असेल तर अमेरिकेत आता जरा गोंधळ चालू आहे, तिकडे महागाई वाढतीये, तिकडे थोडंसं बेरोजगारी वाढतीये. ही लाट, मंदीची लाट जर भारतात आली आणि जर इकडच्या लोकांना लोन्स रिपे नाही करता आले, परतफेड नाही करता आली, तर कुठेतरी कंपनीला प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण 20% अनसिक्युअर्ड लोन्स आहे आणि रिटेल जवळजवळ 60% जास्ती एक्सपोजर आहे. पेंडिंग लिटिगेशन्स या सेक्शनकडे गेलो तर असं काही खरं तर म्हटलं तर फार मोठं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर पॉज करून तुम्ही चेक करू शकता, बट ॲज सच काही खूप मोठं मला वाटत नाही. IPO details काय आहेत? आजपासनं 6 ऑक्टोबर आजपासनं IPO listing म्हणजे IPO open होतोय. थोडक्यात 6 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर कालावधी आहे. प्राइस बँड 310 ते 326 आहे. ओव्हरऑल फ्रेश इश्यू, OFS दोन्ही असणार आहे. फ्रेश इश्यूमधनं मिळालेल्या पैशातनं काय करणार आहेत तर मेनली टियर 1च्या कॅपिटल बेससाठी हे पैसे गोळा केले जात आहेत. थोडक्यात कंपनी जास्ती लोन्स देऊ शकेल याच्यासाठी तरतूद केली जाते. आणि ऑफर फॉर सेलमध्ये टाटा सन्स प्रायव्हेट लिमिटेड आणि IFC international finance corporation हे दोन शेअर होल्डर्स शेअर विकतायत. I hope तुम्हाला कंपनीबद्दल भरपूर माहिती मिळाली असेल आणि ही माहिती आवडली असेल तर काय करायचं माहिती आहे, लाईक बटन हाणायला विसरायचं नाही. तुम्ही या IPO मध्ये पैसे गुंतवणार आहात का नाही हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हे सगळं करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही, आपला आहे. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.